4 मिनिट जर हा व्हिडिओ शांत पद्धतीने ऐकला, न स्किप करता जर ऐकला तर तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे मित्रांनो. तुमचं 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, Graduation झालेलं आहे आणि तुम्हाला परमनंट सरकारी पाहिजेच आहे, म्हणून तर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे. नोकरी नाही मित्रांनो, आता नोकऱ्या भेटणार. काय भेटणार? नोकऱ्या भेटणार. हो मित्रांनो, आपण विद्यार्थ्यांनी मला मार्गदर्शक मानून या ठिकाणी आपली रणनीती या ठिकाणी आखली मित्रांनो, तर त्यांना नोकरी नाही तर काय झालेलं आहे, नोकऱ्या भेटल्या. जसं की या ठिकाणी जर आपले विद्यार्थी संतोष कोळी सर यांना जर आपण बघितलं तर मित्रांनो वनरक्षक त्यांना भेटली, मंत्रालय क्लर्क भेटली, MPSC clerk भेटली, टॅक्स असिस्टंट भेटली, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्लर्क भेटली, कालवा निरीक्षक हे पद भेटलं, पुणे जिल्हा तलाठी हे पद भेटलं. हे एकटे नाही तर असे कित्येक विद्यार्थी मित्रांनो, येस, कित्येक आपल्या EXAMWADIचे विद्यार्थी की ज्यांना वेगवेगळी या ठिकाणी पदं भेटली. हे कशामुळे झालं शक्य? तर त्यांची तर मेहनत आहेच, परंतु माझं जे काय मार्गदर्शन आहे मित्रांनो तर प्रामाणिकपणे आणि आपण विथ प्रूफ तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. असं नाही की बाबा काहीतरी उगाचच त्यांची नावं द्यायची आणि करायचं. आपल्याला प्रत्येकाची या ठिकाणी लिस्टसुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. जसं की त्यांचं जे नाव आलेली लिस्ट असते तर ती लिस्टसुद्धा या ठिकाणी मी विथ प्रूफ तुम्हाला दाखवत आहे. एवढंच एवढ्यासाठी सांगतो आहे की आपलं शिक्षण तर झालेलं आहे मित्रांनो, 10वी झालंय, 12वी झालंय, Graduation झालेलं आहे, आपण तलाठी होऊ शकता, आपण लिपिक होऊ शकता, शिपाई भरती होऊ शकता, आपण या ठिकाणी वेगवेगळ्या पदांमध्ये जिल्हा परिषदमध्ये असेल, महानगरपालिकेमध्ये असेल, येणाऱ्या 25-26 मध्ये नोकरीला लागू शकता. परंतु महत्त्वाचा प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला माहितीच नसतं की जाहिरात आली कधी, गेली कधी, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी अभ्यास करायचा. तर मी तुमच्यासाठी एक मार्गदर्शक या ठिकाणी म्हणून स्पेशल माझा तुम्हाला नंबर दिलेला आहे 7248930176. बिंदास तुम्ही कॉल करू शकता, विचारू शकता की मी माझे एवढं एवढं शिक्षण झालेलं आहे, 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, Graduation झालं आहे, मी कशाची तयारी करू, जाहिरात कधी येणार आहे, हे सगळं तुम्हाला A to Z मार्गदर्शन, त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, सगळी रणनीती मित्रांनो तुम्हाला यामध्ये सांगू शकतो. फक्त काळजीपूर्वक व्हिडिओ अगोदर संपूर्ण ऐकायचा आहे, त्यानंतर कॉल करायचा, नाही तर लगेचच दिलाय नंबर म्हटल्यावर लगेच हॅलो सर तुम्ही नंबर दिला मी कॉल केला असं नाही. अगोदर हा व्हिडिओ पुढच्या 4-5 मिनिट व्यवस्थित पद्धतीने ऐका आणि त्यानंतर बिंदास मला तुम्ही कॉल करा. जवळपास ही 122 पानाची मित्रांनो PDF आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती दिलेली आहे. तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या ज्या वेगवेगळ्या भरत्या येतात, टेक्निकलवरून काही भरत्या येतात मित्रांनो, काही नॉन टेक्निकलच्या भरत्या असतात, ग्रामसेवकची भरती, अशा वेगवेगळ्या भरपूर साऱ्या या ठिकाणी भरत्या असतात, परंतु आपल्याला या ठिकाणी माहितीच पडत नाही. जवळपास 122 पानाची PDF मी या ठिकाणी तुमच्यासाठी तयार केलेली आहे, संपूर्ण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मोफत उपलब्ध करून देत आहे. परंतु प्रथम आपण पाहणार आहोत की शेकडो विद्यार्थी जे अभिप्राय देत आहेत EXAMWADI पॅटर्नबद्दल, तर हा नेमका EXAMWADI pattern आहे कसा, आपल्याला सरकारी नोकरी या ठिकाणी मिळवून देण्यामध्ये शेवटपर्यंत कसा या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरतो, कसा या ठिकाणी आपला बोट धरून तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो, हे संपूर्ण जे अभिप्राय आहे ते तुम्हाला वाचण्यासाठी मी देतो. टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा देतो मित्रांनो. जे सक्सेस झालेले विद्यार्थी आहेत त्यांचे पण हे अभिप्राय आहेत, जे आपल्या क्लासला जॉईन झालेले आहेत त्यांचे पण अभिप्राय आहेत की बाबा जॉईन झाल्यानंतर तुमची फिलिंग काय असते. मग यामध्ये गृहिणी आहेत, एक सर्व्हिसमॅन आहेत, जॉब करणारे विद्यार्थी आहेत मित्रांनो, कॉलेज करणारे या ठिकाणी विद्यार्थी आहेत, फ्रेशर या ठिकाणी अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत. एक एक जर या ठिकाणी अभिप्राय वाचायचा म्हटलं तर मित्रांनो आपल्याला खूप सारा वेळ लागू शकतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जॉईन झालेले हे EXAMWADIचे आपले विद्यार्थी आहेत मित्रांनो. मग एवढं सगळं पॉप्युलर आपला जो हा जो काही मित्रांनो EXAMWADI pattern आहे त्याच्याबद्दल जास्त आपण मार्केटिंग कधी करत नाही, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत हा पोहोचत नाही.
परंतु आज संपूर्ण तुम्हाला याबद्दल सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा मित्रांनो एवढ्या मस्त ह्या पॅटर्नपासून वंचित राहू नये. सर्वप्रथम ह्या पॅटर्नबद्दल आपण माहिती घेण्यापूर्वी ह्या पॅटर्न ह्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून पण यामध्ये दिलेली माहिती पाहू शकता, काय प्रॉब्लेम नाही. परंतु हा पॅटर्न समजून घेण्यापूर्वी तुम्हाला याची जी पाठीमागची मित्रांनो मोटिव्ह आहे, पाठीमागचा जो याचा उद्देश आहे तो अगोदर समजून घ्या. बघा, कोणती पण तुम्ही सरळ सेवा घ्या, कोणती पण सरळ सेवा घ्या, त्याला मित्रांनो मराठी व्याकरण तर असतंच, ठीक आहे, मराठी व्याकरण तर असतंच. पोलीस भरतीला फक्त इंग्रजी व्याकरण नसतं, बाकी सगळ्या सरळ सेवेला या ठिकाणी इंग्रजी व्याकरण आहे. पोलीस भरती आणि रेल्वे भरती ह्याला फक्त इंग्रजी व्याकरण आहे, बाकी सगळ्या परीक्षेला इंग्रजी व्याकरण तर आहे. गणित तर मला वाटत नाही अशी कोणतीच सरळ सेवा परीक्षा नव्ह, स्पर्धा परीक्षा अशी कोणतीच स्पर्धा परीक्षा नसेल की त्याला गणित नाही, बुद्धिमत्ता नाही आणि GK नाही. हे तीन विषय तर सगळ्यालाच आहेत मित्रांनो. मराठी व्याकरण, मग तुम्ही जर या ठिकाणी व्यवस्थित शांत डोक्याने जर विचार केला की बाबा आपल्याला नोकरी जर मिळवायची असेल, सरळ सेवेतून असू द्या, रेल्वे भरतीतून असू द्या, तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, तर एवढे जर परफेक्ट केले तर सरळ सेवेतील कोणतीही भरती असू द्या, ओके, एवढे जर विषय केले तर आपली सरळ सेवेतील कोणतीही भरती असू द्या मित्रांनो, आपली क्रॅक होणार म्हणजे होणार. परंतु असे करायचे की परफेक्ट करायचे आणि तोच या ठिकाणी मोटिव्ह. कारण आपलं काय होतं मित्रांनो, आली तलाठी भरती लावा बॅच, लगेच वेगळंच या ठिकाणी मोटिवेशन देणार, कारण मार्केटमध्ये मोटिवेशन देणार मित्रांनो काही कमी नाही, ठीक आहे, परंतु ते मोटिवेशन आपल्या फायद्याचा असावा, ओके, दिशाभूल करणारा नसावा. मग यामध्ये आपण काय केलेलं आहे मित्रांनो, तर यामध्ये एकदाच तुम्ही फी भरायची, ओके, वर्षभराची एकदाच फी भरायची. डेली तुम्हाला लाईव्ह क्लासद्वारे शिकवलं जाणार, डेली लाईव्ह क्लासद्वारे शिकवलं जाणार, सगळे मित्रांनो तुम्हाला कंटेंट दिलं जाणार, सरळ सेवेचं दिलं जाणार, रेल्वे भरतीचं दिलं जाणार, MPSC combine, TCS IBPS पॅटर्ननुसार परीक्षा, बँकिंग, ह्या सगळ्यांचं तुम्हाला कंटेंट दिलं जाणार. डेली लाईव्ह क्लास असणार, प्रत्येक टॉपिक झाल्यावरती त्यावरती टेस्ट असणार मित्रांनो. आणि विशेष म्हणजे एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी, एक वर्षापर्यंत फक्त आणि फक्त 850 मध्ये मित्रांनो आपण काय करतो, तुम्हाला डेली लाईव्ह क्लास घेत असतो, दररोज या ठिकाणी तुम्हाला शिकवत असतो. फक्त शिकवत नाही तर बाबा त्या विद्यार्थ्यांचे अभिप्राय जर तुम्ही पाहिलं तर मित्रांनो कोणता पण एक अभिप्राय जे आपल्या क्लासला जॉईन झालेले आहे त्यांचा जर आपण या ठिकाणी अभिप्राय, कोणता पण या ठिकाणी अभिप्राय जर आपण बघितला, ओके, कोणता पण या ठिकाणी अभिप्राय, तर आपल्याला या ठिकाणी दिसून की बाबा काय पद्धतीने ह्या विद्यार्थ्याने अभिप्राय दिलेला आहे, ठीक आहे. आणि आपण सुद्धा जॉईन झाल्यानंतर याच पद्धतीने या ठिकाणी अभिप्राय आपण देऊ शकता. जसं की बघा, श्रीनिवास नंद यांचा जर अभिप्राय बघितला, तुमच्या टीचिंगबद्दल सर तुम्ही खूप छान शिकवता आहात, मला जॉब करून स्टडी कशी होईल याचं टेन्शन होतं. आता हे जॉब करून टेन्शन म्हणजे हे ऑलरेडी मित्रांनो जॉईनला आहेत, ओके, हे जे आहे ते लातूर या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या ठिकाणी ते काय आहेत, ऑलरेडी जॉईनला आहेत, तरीसुद्धा आपल्या EXAMWADI पॅटर्नला जॉईन होते पाठीमागच्या. मग इथं जर बघितलं तर जॉब करून स्टडी कशी होईल याचं टेन्शन होतं, पण तुम्ही ते दूर केलं, अगदी बेसिकपासून तुम्ही घेत आहात आणि प्रश्न घेऊन त्याचं स्पष्टीकरण सुद्धा मस्त, म्हणजे अगदी विद्यार्थ्याचे जे पण काही प्रॉब्लेम आहेत मित्रांनो ते अगदी समजून उमजून आपण काय करत असतो या ठिकाणी घेत असतो. मग यामध्ये गृहिणी पण आपल्या आहेत, तसंच या ठिकाणी जर बघितलं तर एक सर्व्हिसमॅन आहेत, बऱ्याच वर्षाचा त्यांचा गॅप पडलेला असतो. मनातून कुठंतरी इच्छा असते की यार माझं Graduation झालंय, माझं 12वी झालंय, माझं 10वी झालंय, शिक्षण झालेलं आहे, तर मला कुठंतरी या ठिकाणी तलाठी भरती द्यायची, पोलीस भरती द्यायची, शिपाई भरती द्यायची, प्रत्येकासाठी नोकरी असते. 10वी झालंय म्हणजे तुम्ही शिपाई भरती तर देऊ शकता, गड्डची भरती देऊ शकता, 12वी झाले म्हणजे पोलीस भरती देऊ शकता तुम्ही, Graduation झाले म्हणजे तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. मग ही जे विषय आहे ते परफेक्ट करायचे कसे? ओके, कारण एवढ्या दिवसाचा विसर पडलेला असतो, मग तो लसावी मसावी आपल्याला अवघड वाटायला लागतो, त्या अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार या ठिकाणी आपल्याला अवघड वाटायला लागतो, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, टाइम अँड वर्क हे एकदम सोप्या पद्धतीने, एकदम शॉर्ट ट्रिकद्वारे सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण या ठिकाणी मित्रांनो शिकवतो आहे. त्यामुळे नक्की तुम्ही यासाठी आपण विद्यार्थी जॉईन होऊ शकता. आणि मन लावून जर मित्रांनो ह्या 5 विषय आपण परफेक्ट केले, मी म्हणत नाही की तुम्ही तलाठीच व्हाल, तुम्ही पोलीस भरतीच व्हाल, तुम्ही शिपाईच व्हाल, लिपिकच होईल, कोणती ना कोणती तरी 25-26 मध्ये कोणती ना कोणती तरी मित्रांनो तुम्ही जर मन लावून जर अभ्यास केला तर कोणती ना कोणती एक नोकरी तुम्हाला मिळेलच, हा माझा विश्वास आहे. कारण एवढं जर या ठिकाणी आपण मन लावून 5 विषय केले, फक्त भूल भुलायला कुठेही भरकटायचं नाही की नवीन जाहिरात आली की नवीन अभ्यास, असं काही नसतं मित्रांनो, असं काही नसतं. ह्या विद्यार्थ्यांनी फक्त माझं या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं आणि हे विद्यार्थी सिलेक्ट झाले. त्याचा एकच मित्रांनो या ठिकाणी त्यांना त्याचा लाभ झाला तो म्हणजे आपल्या EXAMWADI पॅटर्नचा, आपल्या दररोज असणाऱ्या लाईव्ह क्लासचा. कारण दररोज लाईव्ह क्लास असल्यामुळं आपण अपडेट राहतो, तुम्ही आणि मी अपडेट राहतो की बा आज कोणती भरती आली, उद्या कोणती भरती आली, सगळे काय तुमचे अभ्यासाव्यतिरिक्त बाकीचे जे डिस्कशन असतं ते तुम्हाला काय होतं मित्रांनो कंटिन्युटी ठेवायला फायदेशीर ठरतं की बाबा आपण भरकटायचं नाही, ठीक आहे, बाकीचे विद्यार्थी करतायत आपण पण करायचं, मिळून जुळून या ठिकाणी अभ्यास होतो, कंटिन्युटी राहते, आपण भरकटत नाही. हे फक्त 850मध्ये एक्स्ट्रा कोणतीही फी आपण यामध्ये घेत नाही आणि सुरुवातीच्या काळासाठी फक्त या ठिकाणी 850 ठेवलेली आहे. नंतर ही फी मित्रांनो या ठिकाणी 1999 होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्की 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 जॉईन व्हा मित्रांनो. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कोणती ना कोणती सरळ सेवा, ओके, हे जर विषय आपण परफेक्ट केले कोणती ना कोणती सरळ सेवा लागेल एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो आहे. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. तर कसं जॉईन व्हायचं आहे तर 7248930176 या नंबरला फक्त 850 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला 7248930176, तात्काळ तुम्हाला मित्रांनो यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. मग आता व्हिडिओ तर तुम्ही संपूर्ण ऐकला, तुम्हाला काही जरी डाऊट असतील, ओके, कोणतेही बाबा मी कसं काय करू, माझं 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कशी रणनीती आखू, काय करू, तर A to Z तुम्हाला अजून काही शंका असतील, आपल्या तुम्ही जॉईन केल्यानंतर तर काहीच ताण घ्यायची गरज नाही. जॉईन केला की तिथून पुढं कसं तुम्हाला सिस्टमॅटिक पद्धतीने पुढं पोचवायचं, कसं या ठिकाणी तुमचा संपूर्ण अभ्यास कंप्लीट करून घ्यायचा, ती जबाबदारी माझ्यावरती पडते. परंतु तुम्हाला वाटतं की मला आधी माहिती करून घ्यायची आहे क्लास जॉईन करण्या अगोदर 25-26मध्ये कशी मी या ठिकाणी तयार करू, 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, मी गृहिणी आहे, मी जॉब करून अभ्यास करतो, मी एक सर्व्हिसमॅन आहे, रिटायर पर्सन आहे, कसा अभ्यास करू, काय करू, मी आता कॉलेजला आहे, माझं 12वी झालं आहे, FYला आहे, काही जरी तुमचे डाऊट असतील अगदी बेसिकपासून तुम्हाला काही जरी विचारायचं असेल बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करू शकता 7248930176. ठीक आहे, जेवढे या ठिकाणी शक्य होईल तुम्हाला तेवढी या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. तर व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमचे जे पण जिवलग नातेवाईक आहेत, जिवलग मित्र मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यापर्यंत आवर्जून आवर्जून या ठिकाणी तुम्ही शेअर करा आणि ही संधी बिलकुल पण घालवू नका. एवढं सारं कंटेंट एवढ्या कमी फीमध्ये आणि विद्यार्थ्यांचे अभिप्राय काय आहेत, विद्यार्थ्यांची या ठिकाणी त्यांच्या मनातील जे या ठिकाणी जे EXAMWADIबद्दल ज्या फिलिंग्स आहेत, भावना आहेत, त्यांना आलेले अनुभव आहेत, ते तर तुम्ही या ठिकाणी आता पाहिलेच. शिवाय अजून जरी पाहायचे असेल तर ही संपूर्णच्या संपूर्ण PDF जी आहे, ओके, तर ही आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर मी टाकतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जॉईन होऊन तुम्ही टेलिग्रामला पण जॉईन व्हा, म्हणजे वेगवेगळे अपडेट तिथं पण तुम्हाला या ठिकाणी भेटत राहत असतात. तर तिथं मी ही PDF तुम्हाला काय करतो, टेलिग्रामवरती टाकतो, किंवा नाही टेलिग्राम सापडलं मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला तिथंसुद्धा हे संपूर्ण क्लासबद्दलची माहिती देईल. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करचाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की नक्की आपल्या EXAMWADI पॅटर्नला जॉईन व्हा. तुम्हाला सरळ सेवा भरती, railway bharati या ठिकाणी परिपूर्ण परिपूर्ण अगदी जीव तोडून तुमच्याकडून या ठिकाणी तयारी करून घेतली जाईल, संपूर्ण या ठिकाणी शिकवलं जाईल. धन्यवाद.